सप्टेंबर एकोणीसशे नव्वद तात्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग रामजन्मभूमी आंदोलन मोडून काढण्यासाठी आतोनात प्रयत्न करत होते. अशावेळी त्यावेळचे भाजपचे अध्यक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. या आंदोलनात थेट जनतेत जाऊन लोकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्यांनी सोमनाथ ते अयोध्या अशी सुमारे दहा हजार किमीची रथयात्रा काढण्याचा निर्णय घेतला. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला त्यांनी गुजरातच्या सोमनाथहून रथयात्रा सुरू केली. ही यात्रा तीस ऑक्टोबर रोजी कार सेवेसाठी अयोध्येत पोहोचणार होती. या यात्रेपूर्वीपर्यंत भाजपने राम जन्मभूमी आंदोलनात फक्त नैतिक आणि वैचारिक पाठिंबा दिला होता. अडवाणीजींच्या रथयात्रेच्या घोषणेमुळे भाजपा आंदोलनाशी पूर्णपणे जोडली गेली. या रथयात्रेच्या निमित्ताने श्री अडवाणी यांनी आठ राज्यांचा प्रवास केला. नऊ हजार किमीचा प्रवास केल्यानंतर बिहारच्या समस्तीपूर येथे त्यांची यात्रा अडवली गेली. त्यावेळी रामजन्मभूमीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी अडवाणीजी आपली यात्रा दोन दिवसांसाठी स्थगित करून दिल्लीत पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले. हिंदू आणि मुस्लिम पक्षांना मान्य होईल असा तोडगा काढण्यासाठी ही चर्चा करण्यात आली. अयोध्येतील वादग्रस्त जमीन सरकारने ताब्यात घ्यावी व तेथे मंदिर उभारण्यासाठी विश्व हिंदू परिषदला परवानगी द्यावी, त्या बदल्यात सध्या तेथे उभी असलेली इमारत पाडण्याचा आग्रह विश्व हिंदू परिषदेने करू नये किंवा ती इमारत हलवून अन्यत्र उभी करावी असा साधारण आशय असलेला प्रस्ताव मांडण्यात आला होता. पण बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीला हा पर्याय फारसा मंजूर नव्हता. त्यामुळे त्यांनी उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री मुलायम सिंग यांना पुढे करून त्यात मोडता घातला. सुरुवातीपासूनच कडव्या विरोधाची व संघर्षाची भूमिका मुलायम सिंग यांनी घेतली होती. या पद्धतीने आपण देशातील मुस्लिमांचे नेतृत्व करू शकू असा त्यांचा मानस होता. अडवाणी व त्यांच्या रथयात्रेला उत्तर प्रदेशात पाऊल टाकू देणार नाही, कारसेवा तर सोडाच पण कारसेवकांना अयोध्येपर्यंत पोहोचूच देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. तर दुसरीकडे काहीही झाले तरी अयोध्येत ठरल्याप्रमाणे कारसेवा होणारच हा विश्व हिंदू परिषद व भारतीय जनता पार्टीचा निर्धार होता. मुलायम सिंगांच्या कडव्या विरोधामुळे एका रक्तरंजित संघर्षासाठी उत्तर प्रदेशचा रंगमंच सज्ज झाला होता. आणि त्यानंतर मुलायम सिंगांनी जे केले ते आक्रमक मुघलांना आणि ब्रिटिशांनाही लाजवेल इतके अमानुष होते. आज आपण याच कारसेवकांचा संघर्ष आणि शत्रुत्वाचा विडा उचललेल्या मुलायम सिंगांनी कारसेवकांवर केलेल्या अत्याचाराची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदचा दिवस उजाडला. साऱ्या जगाचे लक्ष अयोध्येकडे लागले होते. तीन महिने सतत गाजत असलेला आणि अयोध्येच्या रामजन्मभूमीवरील मंदिर उभारण्याकरिता सुरू होणार असलेल्या कारसेवेचा क्षण जवळ येत होता.
तेवीस ऑक्टोबरपासूनच उत्तर प्रदेश सरकारने राज्यात आपल्या दडपशाहीला सुरुवात केली होती. पण त्या दडपशाहीची काहीही पर्वा न करता देशभरातून लाखोच्या संख्येने कारसेवकांचे जथ्थेच्या जथ्थे अयोध्येकडे सरकू लागले होते. एका बाजूला कोणतेही शस्त्र हत्यार हाती नसलेले रामभक्त कारसेवक आणि दुसऱ्या बाजूला होते सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असलेले पोलीस आणि निमलष्कर व लष्करी यंत्रणा. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शिलान्यास केलेल्या जागीच मंदिर उभारण्यासाठी कारसेवा प्रारंभ करण्याचा निर्धार विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पार्टीने केला होता. तर या देशात केवळ आपणच मुस्लिमांचे तारणहार आहोत हे दाखवून देण्याच्या कल्पनेने उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना पार झपाटून टाकलं होतं. अयोध्या में परिंदा भी पर नहीं मार सकता अशी वक्तव्य त्यांनी केली होती. राष्ट्रभक्त कारसेवकांचा निर्धार आणि निधार्मिकतेच्या नावाखाली विशिष्ट समुदायाची मते मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची तयारी केलेले सत्तापिपासू लोक यांच्यात कोण विजयी होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी शेकडो रामभक्तांच्या रक्ताने लाल झालेल्या शरयू नदीने भारताच्या इतिहासाला नवे वळण दिले. त्या दिवशी पहाटेच अयोध्येतील हजारो मंदिरांच्या शिखरावरून शंखनाद सुरू झाला आणि सारा परिसर चैतन्यमय होऊन जागा झाला. सरकारने चोवीस ऑक्टोबरपासून अयोध्या व फैजाबाद या शहरांमध्ये बेमुदत संचारबंदी लागू केली होती. पोलीस व सीमा सुरक्षा बलाचे सैनिक घराघरात, मंदिरांमंदिरात शिरून कारसेवकांना शोधण्यासाठी रान पिंजून काढत होते. शहरात प्रवेश करणे नवख्या माणसासाठी पूर्णपणे अशक्यच केले होते. कारसेवक अयोध्येत तर सोडाच, पण फैजाबादपर्यंतही पोहोचू शकले नाहीत असा दावा उत्तर प्रदेश सरकारने केला होता. पण सरकारचे हे सारे दावे खोटे पाडत विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री अशोक सिंघल व श्रीचंद्र दीक्षित अठ्ठावीस ऑक्टोबरला अयोध्येत दाखल झाले. तीस ऑक्टोबरला पहाटेपासूनच अयोध्येतील मठ मंदिरे, नदीकाठच्या वस्त्या व परिसरातील शेतांमध्ये दडून बसलेले कारसेवक शहरातल्या रस्त्यावर जमा होऊ लागले. अयोध्येच्या सर्व बाजूंनी जमिनीतून उगवावी तशी माणसे एकत्र होऊ लागली. आदल्या दिवसापर्यंत संचारबंदीमुळे सुनसान असलेले रस्ते आणि गल्लीबोळ बघता बघता माणसांनी फुलून गेले. अयोध्येतल्या घराघरातून, मंदिर मठांमधून माणसे बाहेर पडत होती. त्यात तरुण होते, तसेच म्हातारे कोतारे आणि बायका मुलेही होती. हजारो साधू संन्यासी आपले मठ आखाडे सोडून रस्त्यावर उतरले होते. जय श्रीराम, रामलल्ला हम आए है, मंदिर वही बनाएंगे या घोषणांनी सारा आसमंत भरून गेला होता. चहूबाजूंनी येणाऱ्या लोकांची संख्या प्रत्येक क्षणाला वाढतच होती. लोकशक्तीचा हा विराट आविष्कार बघून पोलीस व सुरक्षा दलांचे जवान हतबुद्ध झाले. त्यांचे अधिकारी पूर्णपणे बावचळून गेले होते. सकाळी पावणे नऊच्या सुमारास विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री अशोक सिंघल कारसेवकांचे नेतृत्व करण्यासाठी आले. त्यांच्या तुकडीवर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात ते जखमी झाले, म्हणून त्यांना शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं.
त्यांना अटक करून तिथेच ठेवल्याच्या घोषणा राज्य सरकारने केल्या. दुसरीकडे पोलिसांनी ठिकठिकाणी उभे केलेले अडथळे ओलांडत कारसेवकांचा जमाव शिलान्यासाच्या जागेकडे सरकत होता. दरम्यान शरयू नदीच्या पुलावर एका जवानाने केलेल्या गोळीबारात काही जण ठार झाले, पण तो गोळीबार वरिष्ठांनी थांबवला. त्यानंतर हनुमानगडीजवळ काही कारसेवकांनी स्वतःला अटक करून घेतली. त्यात बहुतांश साधू आणि संन्यासी होते. पोलिसांनी त्यांना एका बसमध्ये भरले. तेवढ्यात त्यांच्यातल्या एका साधूने बस ड्रायव्हरला बाजूला खेचून गाडीचा ताबा घेतला. पोलिसांना काही समजण्यापूर्वीच ती बस सुसाट वेगाने रामजन्मभूमीच्या दिशेने निघाली. त्या जागेभोवती उभ्या केलेल्या लोखंडी अडथळ्यांपैकी सहा अडथळे त्या बसने उडवून दिले. संरक्षणासाठी उभे असलेले जवान वेगाने येणारी बस पाहून आपणच बाजूला झाले. सातवा अडथळा तर स्वतः एका जवानानेच दूर केला. मग मात्र अक्षरशः बांध फुटल्यासारखे कारसेवक रामललांच्या मंदिरात शिरले. काहींनी वर घुमटावर चढून भगवे ध्वज फडकवले. सर्व मंदिरांमधून घंटानाद होऊ लागला. नागरिकांनी मिठाई वाटायला सुरुवात केली. अयोध्येत अक्षरशः दिवाळी साजरी केली जात होती. पण कारसेवा ठरल्याप्रमाणे झाली हा मुलायम सिंगांचा मोठा पराभव होता. पराभवानंतर सुडाच्या भावनेने पेटलेल्या मुलायम सिंगांनी या पराभवाचा बदला घेतला. दोन दिवसांनी पुन्हा कारसेवकांनी कारसेवा करण्याचा निश्चय केला होता. सकाळी अयोध्येतील तीन वेगवेगळ्या ठिकाणावरून मोठ्या संख्येने कारसेवकांचे जथ्थे राम जन्मभूमीकडे जाण्यासाठी बाहेर पडले. त्यांना रोखण्यासाठी कोणतीही पूर्वसूचना न देता पोलिसांनी गोळीबार सुरू केला. त्यानंतर या सरकारी दलांनी जे थैमान घातले ते अभूतपूर्व व भीषण होते. एका चिंचोळ्या गल्लीत दुतर्फा कोंडी करून घराघरात मठामठात शिरून कैक कारसेवकांना व साधूंना गोळ्या घालून ठार करण्यात आले. तीस ऑक्टोबर रोजी तिन्ही घुमटांवर चढून ध्वज फडकवणाऱ्या कारसेवकांपैकी दोन सख्खे बंधू रामकुमार व शरदकुमार कोठारी यांना शोधून काढण्यात आलं. एका घरातून बाहेर ओढून त्यांना अमानुषपणे गोळ्या घातल्या गेल्या. मुलायम सिंगांनी दिल्लीहून यासाठी खास अधिकारीही बोलावले होते असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. एवढंच नव्हे तर काही भाडोत्री गुंडांना देखील पोलिसांचे वेश चढवण्यात आले होते असा आरोप स्थानिक पत्रकारांनी नंतर केला. या हत्याकांडातील मृतांचा निश्चित आकडा उत्तर प्रदेश सरकारने कधीच जाहीर केला नाही. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने नेमलेल्या सत्यशोधन समितीने अयोध्येमध्ये फिरून व अनेक लोकांशी बोलून मिळवलेल्या माहितीनुसार दोन नोव्हेंबरच्या हिंसाचारातील मृतांचा आकडा एकशे बावन्नपेक्षा अधिक होता. आज हिंदूंनी पाच शतकांपासून ज्यासाठी संघर्ष केला ते स्वप्न सत्यात उतरतंय. पण तरीही स्वातंत्र्यानंतरही परकीय आक्रमकांप्रमाणे हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या आणि सूड भावनेने पेटून असंख्य कारसेवकांच्या रक्ताने आपले हात लाल करणाऱ्यांना हिंदू समाज कधीही विसरणार नाही. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.